गुड मॉर्निंग मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे प्रयागराज जवळ. प्रयागराज इथून 65 किलोमीटर आहे. आणि बघा इकडं आता टोल आहे, इकडे छोटंसं हॉटेल आहे मागं, चहा वगैरे घेण्यासाठी थांबलोय आणि मग आता पुढे जाणार आहोत. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कसं आहे प्रयागराज आणि संगम. तर भेटतो आता थोड्या वेळाने.
हो, हे चालू झाले अनाउन्समेंट, कृपया यात्री सावधानी.
गाईज बघा, गुड मॉर्निंग. आलो आता प्रयागराजच्या टोलवरती.
आता पार्किंग आहे पुढं 8 किलोमीटर चालायचं किंवा मग त्यांच्या रिक्षा 10-10 रुपये.
पहिला टोल नाका आहे. आता आम्ही चाललोय आता इथून हनुमानगडला.
सायकल आहे, सायकल.
हनुमानगडला तिथं बघू आता, तिकडून संगमवर जायचं.
100 रुपये.
तर आता भेटतो थोड्या वेळात. हे बघा कसं आहे युपीतलं दुकान छोटस. हा सगळं मिळतं तिकडं, कोल्ड ड्रिंक. आणि आता कुल्लडवाली चहा पिणार आहे आम्ही, कुल्लडवाली चाय. पोहे आहे, पोहे खाणार आहे का? सांगितलं का तुम्ही? मग ते काय गरम करते भैया, नहीं चाहिए हमको. हाँ, चाय दो ना, चाय जल्दी.
हे माझं फोन लावलं चार्जिंग, विचारा त्यांना आहे.
चार. हो भैया, चार्जिंग है, चार्जर है क्या? चार्जर, चार्जिंग को लगा ते फोन हमारा. हे बघा इकडे कसं कुल्लड ठेवलेत. हा लाईट में लगा नाही.
ले आइए ना।
ए आने. हे बघा कसं आहे. अरे अरे भैया, अरे रुको जरा. हे बघा इकडे बसलेली आहेत लोक आता चहाची वाट बघत. हाय, गुड मॉर्निंग. बस आली बघा, केवढी मोठी बस आली आता. पूजा वैष्णवी. आता फक्त 50 किलोमीटर राहिलेले आहे प्रयागराज मित्रांनो. आम्ही पोचलेलो आहे आणि बघा कसं आहे सकाळ सकाळचं वातावरण इकडचं. आता एवढ्या आणि थंडीमध्ये आता जाऊन नदीमध्ये स्नान करायचं आहे. तर आता भेटतो तिकडे गेल्यावर संगमावर, त्रिवेणी संगम. भैया वो पार्किंग से कितना कहाँ पे जाने का लेकिन हमको उधर से?
टोपी द्या मला.
हाँ
दुकान काय सध्या
वहाँ जब गाड़ी आपकी खड़ी हो करवा देंगे पार्किंग में, तो आपको प्रयागराज जाना, बहुत पब्लिक जाती रहती है ना।
हाँ, हनुमानगढ़ जाओ क्या, किधर जाओ?
अरे प्रयागराज बता रहा हूँ।
काय चांगलं दिसत
प्रयागराज
हाँ, संगम,
काय चांगलं
संगम, त्रिवेणी संगम ना?
संगम स्नान, त्रिवेणी संगम। हाँ
ओके, आप जाके आए क्या?
बिल्कुल, मैं वहाँ एक महीने 5 दिन था, होकर तब आया हूँ।
अरे वाह,
14
लेकिन आप भी था ना कुंभ मेला तो?
हैं? अभी चल रहा है, अभी 5 मार्च तक चलेगा।
कुंभ मेला तो 5 मार्च, 26 तारीख है ना लास्ट?
26, 5 दिन और बढ़ा दिया है डेट ना, 5 तारीख तक डेट बढ़ा दी
हाँ क्या?
त्यांनी काही बडवू द्या.
है।
महाशिवरात्रीपर्यंत ते अमृताचा तुम्ही आल्यावर व्हिडिओ बंद करा.
भैयाने आता सांगितलेलं आहे कसं जायचं काय. मित्रांनो उत्तर प्रदेशमध्ये बघा आता आमची एंट्री झालेली आहे. उत्तर प्रदेश सीमा प्रारंभ.
काय
बरेली 492, लखनौ 241, इलाहाबाद 46, पिलीभीत 517 किलोमीटर आहे.
अजून
आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट प्रयागराजमध्ये. बघा कसं आहे गाईज. हा आता मित्रांनो आता गाडी वगैरे लावलेली आहे आणि आम्ही चाललोय आता आरेल घाटला. तिकडे बघा टू व्हीलरवर बघा केवढी गर्दी आहे तिकडं, गर्दी आहे, त्यामुळे आम्ही टू व्हीलरवर चाललोय.
समोरून गाडी आली तुम्हाला.
आता बघू किती वेळ लागतोय आरेल घाटला पोहोचायला. मागं एक टू व्हीलर आहे आमची, मॅडम बसल्यात, स्वाती मॅडम, आणि हा आमचा रायडर आहे. तर आता आम्ही चाललोय, मागं एक गाडी येते आमची. तर आता भेटतो तिकडे. हे बघा मित्रांनो, हे पार्किंग आहे, पण इकडे यायला खूप वेळ लागत होता म्हणून आम्ही तिकडेच गाडी लावली त्यांच्या घराजवळ.
मुंबई जाने वाले तो पार्किंग बहुत बढ़िया था। यहाँ से पार्किंग चालू है।
आणि आता आम्ही टू व्हीलरवर चाललेलो आहे. आता आम्ही इकडनं 5, 10, 15 मिनिटातच पोहोचणार. बघा किती छान शेती आहे. काय की शेती आहे भैया हे?
ये गेहूं की
गहूची, गव्हाची शेती आहे मित्रांनो. बघा छान आहे गाव युपी. और वो पीले फुल काय के?
सरसों।
हे बघा तिकडे समोर सरसोची शेती आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा. आता भेटतो तिकडे घाटावर गेला. बघा आरेल घाटला जाणारा रस्ता बघा किती पॅकिंग आहे. आरेल घाटला जाणारा रस्ता. हे बघा मित्रांनो, आता आलो इकडं प्रयागराजला पोहोचलोय आम्ही आरेल घाटवरती. आणि त्याच्या आधी इकडं छोले भटुरे खातोय आता. इकडं मॅडम पण बसल्यात.
तुम्हाला पाहिजे का भाजी?
हा हे बघा आता छोले भटुरे खातो आणि भेटतो आता तुम्हाला बोटीवरती. आता इकडं बार्गेनिंग चालू आहे
देखो भैया अभी क्या है.
हे संगमचं जल घेऊन जाण्यासाठी. आता आलोय मित्रांनो आरेल घाटवर. आता इथून खाली जायचं आणि बोटीने जायचं आपल्याला. बोटीजवळ चाललंय आता. बघा त्या मानाने लोक बोलतात तेवढी गर्दी नाहीये मित्रांनो, तुम्ही येऊ शकता, अजून वेळ गेलेली नाही. चला आता जातो तिकडे आणि भेटतो. आता हे बघा नदीत सोडायसाठी दिवे घेतोय.
और इसको जलाने के लिए माचिस
हे बघा गर्दी.
कितीला है? ये माचिस ये कितने का? 5। सगळं कितीला सेट? ये पूरा सेट कितने का हुआ?
20 रुपयाला सेट आहे पूर्ण.
घ्या, पेटी एकच घ्या ना.
आता ते घ्यायचं आणि जायचं संगमावर, त्रिवेणी संगम. पहिले बोट पाशी जायचं, आता बोटवाल्याबरोबर बार्गेनिंग करायची आहे. बघू आता काय होतं. खेळण्यांची दुकानं आहेत इकडं, भांड्यांची दुकानं आहेत. केवढी भरपूर गर्दी आहे गाईज. आता चाललोय आम्ही बोटीच्या संगमावर. जिकडे बोट असते तिकडे, आणि तिथून जायचं पुढं. आता ते भेटतं तिकडे गेल्यावर. आलं आलं काय झालंय आता आम्ही. हे बघा महाकुंभद्वार,
ऐका ना, ती पिशवी द्या ना माझी यातली.
महाकुंभद्वार पाशी आलेलो आहे गाईज. आता इकडनं जायचं बोट. इकडं मोठे मोठे महाराज लोकांचे हे आहेत कॅम्प, टेंट आहेत.
हा, आमच्या तिथं
एवढी गर्दी आहे बघा मित्रांनो. महाकुंभ, हर हर गंगे. मॅडम चाललं तिकडे बघा. हे बघा आलोय आता संगम घाटवर गाईज. बघा आता केवढी गर्दी आहे इकडे. आता बोटवाला बघू काय म्हणतोय. बाईकवाले खूप फसवतात. पार्किंग पासून आम्हाला सांगितलं आरेल घाटला सोडतो, सोडलं दुसरीकडेच. तिथून परत एक दुसरी बाईक केली, त्याने 200 रुपये घेतले, त्याने 1 किलोमीटर आरेल घाटच्या आधी सोडलं. आता तिथून परत चालत. बघा ना प्रचंड गर्दी आहे. आहे का दिसते का केवढी गर्दी. आता मी जातो लवकर, नाही तर मी हरवायचो, हरवतोय. फायनली बोटवाला भेटला. आता आम्ही चाललोय बोट इकडे. पर पर्सन 1000 रुपये. हे बघा केवढ्या बोट आहे तिकडे गाईज. आता जातो संगमावर आणि भेटतो त्रिवेणी संगम. हर हर गंगे, हर हर गंगे. आता मी निघालोय संगमावरती. हे बघा सगळेजण बोटीत बसलोय आणि किती बोटी आहेत बघा. किती लोक आले तिकडे, भरपूर, सगळीकडे लोकच लोक. हर हर गंगे.
गंगे.
आता तिकडे जातो संगमवरती आणि भेटतो तुम्हाला, दाखवतो कसं आहे.
जा जा अजून. हा,
मित्रांनो आता आमचे आंघोळी वगैरे स्नान करून झालेले आहे. आता हे बघा अजून सर्व लोक येत आहेत. आता ते झालं की आम्ही परत
वाराणसीला जाता नाही.
आरेल घाटवर जाणार आणि बघूयात पुढे काय होतं. आता आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. खूप मस्त वाटलं मित्रांनो, एकदम हलकं हलकं वाटतं आता.
तुम्ही कुठे आहे?
आता बघू कसं होतं. मॅडम आलं.
गाईस, आता झालेलं आहे बघा. दीदी, इधर आ जाओ, नहीं तो गिर जाओगे आप. <laughs> जय श्रीराम. आता झालंय आमचे स्नान, आमचे सगळ्यांचे स्नान झालेले आहेत मित्रांनो. आणि आता आम्ही चाललोय परत घाटावरती, आरेल घाटवरती जायचंय आता. हे बघा, केवढी भरपूर प्रचंड गर्दी, सगळे बोट भरून येतात पुढे. मित्रांनो, आता हे बघा, मस्त असं स्नान झाल्यानंतर हे बघा, ओमचा गंध लावलेला आहे मित्रांनो. आणि इकडं पण हे बघा श्रीराम, इकडं दोन श्रीराम आहेत आणि दोन ओम आहेत. मित्रांनो, आता आलोय सेल्फी पॉईंट जवळ. हा आहे सेल्फी पॉइंट. आता फोटो काढूया तिकडे. आणि इकडनं वरनं बघा कसं दिसतं आरेल घाट, एक नंबर दिसतंय. हे बघा मित्रांनो, आता प्रयागराज नंतर आम्ही आलोय एका ठिकाणी, हॉटेल कैलास पंजाबी ढाबा. कारण की आज सकाळी नाश्त्यानंतर जेवायला भेटलं नाही दुपारी, कारण आम्ही गेलो होतो संगमावरती, त्रिवेणी संगम कुंभ स्नान करायला. त्यामुळं जेवायला दुपारी काही भेटलं नाही, म्हणून आता थांबलोय. आता भेटतो तुम्हाला जेवायच्या ठिकाणी. तर मित्रांनो, काल संध्याकाळी आम्ही गंगा मातेचं घाटावरती जाऊन दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही परत पुण्याला निघालो. रात्री निघाल्यावर खूप ट्रॅफिक होतं, त्यामुळे पुढे काही ब्लॉग केला नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. पुन्हा भेटूया लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर गंगे.